आजपासून आपण एक नवीन संदेश मालिका सुरू करीत आहोत, जिचं नाव आहे patience किंवा धीर. आणि ही 5 भागाची मालिका असणार आहे आणि याच्यातला आजचा हा पहिला भाग आहे. आणि आजचं शीर्षक आहे what is patience किंवा धैर्य किंवा धीर म्हणजे काय. आता धीर आणि टिकून राहणे किंवा टिकाव धरणे ह्याच्यात फारसा फरक नाही, पण ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. धीर धरून राहण्यासाठी, टिकाव धरून राहण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं. जे आपण करत आहोत त्याच्यात स्थिर राहावं लागतं. परंतु प्रतीक्षा करणे किंवा वाट पाहणे ही अशी अवस्था असते की ज्यावेळेस आपल्याला काही करता येत नाही, आपण काही करत नसतो. जसं एखाद्या ट्रेनसाठी किंवा फ्लाईटसाठी आपण वाट पाहतो, जरी ती लेट असली तरी त्यावेळेस आपण काही करू शकत नाही, आपल्याला फक्त बसून वाट पाहावी लागते. आणि या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि देवाचं वचन ह्या दोन्ही गोष्टीबद्दल आपल्याला शिकवतं. आता धीर किंवा वाट पाहणं हे विषय जरी आपल्याला इतके आकर्षक किंवा इंटरेस्टिंग वाटत नसले तरी याच्यावर आपल्या ख्रिस्ती जीवनाची वाढ किंवा पुढील वाटचाल अवलंबून आहे. आपण देवामध्ये वाढणं, आत्मिक जीवनात वाढणं यासाठी या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणखी एक महत्त्वाचं सत्य हे की आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये ती आपल्या देशातही आणि इथेसुद्धा फारसं लोकांना धीर धरायला किंवा वाट पाहायला आवडत नाही. आणि हेच देवाच्या लोकांच्या बाबतीत, विश्वासार्हांच्या बाबतीतसुद्धा खरं ठरतं की आपल्याला प्रार्थना केल्यानंतर असं वाटतं की लगेच झालं पाहिजे, लगेच मिळालं पाहिजे. आपल्याला वाट पाहायला आवडत नाही, परंतु वाट पाहणं काही वेळेस महत्त्वाचं असतं. आता वाट पाहणं आणि धीर धरणं याच्यामध्ये काय फरक आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. इब्री लोकांस पत्राचा 12वा अध्याय आणि याचं पहिलं वचन बघा. धीर धरणं म्हणजे जे काही आपण करत आहोत त्याच्यामध्ये परिश्रम करणं, मेहनत करणं, त्याच्यात टिकून राहणं. आणि इब्री लोकांस पत्राचा लेखक या ठिकाणी असं लिहितो, तर मग आपण एवढ्या मोठ्या साक्षीरूपी मेघाने वेढलेले आहोत म्हणून आपणही सर्व भार व सहज गुंतवणारे पाप टाकून आपल्याला नेमून दिलेल्या धावेवरून धीराने धावावे. धीराने हा शब्द जरा अंडरलाईन करा. इब्री लोकांस पत्र 12 आणि वचन 1.
म्हणजे याच्यावरून आपल्याला हे दिसून येतं की जर आपण एखाद्या शर्यतीत भाग घेत असू तर धीर धरून त्या शर्यतीत धावत राहणं हे आवश्यक असतं. परंतु वाट पाहणं हे याच्या उलट असतं. वाट पाहणं म्हणजे काही न करणं, फक्त थांबून राहणं. आणि या दोन्ही गोष्टी अवघड आहेत. धीर धरून जे करत आहोत ते करत राहणं आणि काही न करता फक्त प्रतीक्षा करणं किंवा वाट पाहणं, ह्या दोन्ही गोष्टी अवघड आहेत. आणि देवाच्या लोकांच्या बाबतीत, तुमच्या आणि माझ्या बाबतीत ह्या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. त्याला कोणताही पर्याय नाही. खरं तर देवाचे लोक म्हणजे तुम्ही आणि मी वाट पाहणारे लोक आहोत. पौल थेस्सलनीकरांना लिहिताना काय म्हणतो बघा, पहिले थेस्सलनीकरांस पत्र 1 वचन 9 आणि 10, तो असं लिहितो, कारण तुमच्यामध्ये आमचे येणे कोणत्या प्रकारे झाले आणि जिवंत व सत्य देवाची सेवा करण्यास आणि त्याचा पुत्र येशू याची स्वर्गातून येण्याची वाट पाहण्यास तुम्ही मूर्तीपासून देवाकडे कसं वळलात हे ते आपणहून आमच्याविषयी सांगतात. त्या पुत्राला म्हणजे येशूला देवाने मेलेल्यातून उठविले व तो आपल्या भावी क्रोधापासून आपल्याला सोडवणारा आहे. म्हणजे या ठिकाणी तो म्हणतो की आम्हाला लोकांकडून इतरांकडून कळलं की कशा रीतीने तुम्ही ख्रिस्तावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासात स्थिर आहात, त्याची सेवा करत आहात आणि एवढंच नव्हे तर तो परत येण्याची वाट देखील पाहत आहात. पहिले थेस्सलनीके 1, 9 आणि 10. आता ह्या शास्त्रभागात दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपण सेवा करत राहिलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपण प्रभू येशूच्या दुसऱ्या आगमनाची वाट पण पाहत राहिली पाहिजे. म्हणजेच आपल्याला सेवा करण्यासाठी नव्हे तर वाट पाहण्यासाठी देखील पाचारण करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपण धीराने सेवा करतो आणि आपण धीर धरून वाट पाहतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी आपण शास्त्रातून समजली पाहिजे ती ही की प्रभू येशू ख्रिस्त देखील प्रतीक्षा करीत आहे, तो देखील वाट पाहत आहे. आणि तो कशाची वाट पाहत आहे हे इब्री लोकांस पत्राच्या 10व्या अध्यायात सांगितलेलं आहे. बरेच वेळेस आपल्याला हे माहीत नसतं किंवा आपण याविषयी विचार करत नाही की प्रभू येशूसुद्धा वाट पाहत आहे.
तो स्वर्गात आहे, देवपित्याच्या उजवीकडे आहे. तो आपला मुख्य याजक आहे, ॲडव्होकेट किंवा कैवारी आहे. परंतु इब्री लोकांस पत्रात सांगितलेलं आहे की तो वाटसुद्धा पाहत आहे. आपण वाचू इब्री लोकांस पत्र 10 आणि वचन 11 ते 13. प्रत्येक याजक प्रतिदिवशी सेवा करीत आणि जे यज्ञ पाप दूर करायला कदापि समर्थ नाहीत तेच यज्ञ वारंवार करीत उभा असतो. परंतु पापाबद्दल सार्वकालिक असा एकच यज्ञ अर्पून हा म्हणजे प्रभू येशू देवाच्या उजवीकडे बसला आहे. ते उभा राहून सेवा करत होते, पण प्रभू येशू ख्रिस्त देवाच्या उजवीकडे बसला आहे आणि तेव्हापासून आपले वैरी आपले पादासन होईपर्यंत वाट पाहत आहे. बघा, म्हणजे प्रभू येशू देखील वाट पाहत आहे. इब्री लोकांस पत्र 10 आणि 11 ते 13. आता बघा, या शास्त्रभागात हे सांगितलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त सध्या देव जो पित्या याच्या उजवीकडे स्वर्गात बसलेला आहे आणि तो वाट पाहत आहे. म्हणजे 2000 वर्षापासून तो वाट पाहत आहे. हे धीराचं सगळ्यात उत्तम असं उदाहरण आहे की प्रभू येशू ख्रिस्त कशाची वाट पाहत आहे की ज्यावेळेस देवपिता त्याच्या हाती पृथ्वीची आणि सर्व सृष्टीची सत्ता संपादन करील आणि ज्यावेळेस तो पृथ्वीवर वैभवाने आणि सामर्थ्याने येईल त्याची वधू किंवा त्याची मंडळी स्वीकारण्यासाठी. आणि प्रभू येशू ख्रिस्त ह्या घटकेची, त्या दिवसाची वाट पाहत आहे की कोणत्या दिवशी त्याचं पृथ्वीवर त्याच्या वधूसाठी आगमन होईल, मंडळी जी त्याची वधू त्याला घेऊन येण्यासाठी त्याची तो वाट पाहत आहे. परंतु वाट पाहत असताना तो धीर धरून स्वर्गात देवपित्याच्या उजवीकडे बसलेला आहे. म्हणजे तो देवाच्या पुढे पुढे पळत नाही, तो उतावळेपणा करत नाही. आता बऱ्याच वेळेस आपल्याला माहीत आहे की आपल्या जीवनामध्ये उतावळेपणामुळे आपण चुकीचे निर्णय घेतो, उतावळेपणामुळे चुका घडतात आणि काही वेळेस आपण सेवेमध्ये सुद्धा काही लोक उतावळेपणा करत असतात. परंतु प्रभू येशू ख्रिस्त आपल्यापुढे एक उदाहरण आहे की देवाच्या टायमिंगनी, देवाच्या योजनेतून आपण चाललं पाहिजे, चालायला शिकलं पाहिजे. जसं एखादा ऑर्केस्ट्रा, ज्यावेळी सर्व वाद्य वाजवणारे हे एकत्र सिम्फनीमध्ये असतात, कोणीही मागे पुढे नसतो. त्यावेळेस तो सूर, त्यावेळेस त्याचा आनंद आपण घेऊ शकतो. पण एखाद्याने जर घाई केली, उतावळेपणा झाला तर सर्व ते संगीत बिघडू शकतं. आणि हेच आपल्या ख्रिस्ती जीवनाच्या बाबतीत देखील आहे की आपण धीर धरून देवाच्या वेळापत्रकानुसार, देवाच्या टायमिंगने चाललं पाहिजे. आता जे देवाचे लोक त्याची प्रतीक्षा करतात, वाट पाहतात, त्यांच्यासाठी पुष्कळशी अभिवचनं परमेश्वराने त्याच्या वचनात दिलेली आहेत. उदाहरणार्थ स्तोत्र 25 आणि वचनं 4 आणि 5, Psalm 25, 4 and 5 इथं असं लिहिलेलं आहे, हे परमेश्वरा, तुझे मार्ग मला दाखव, तुझ्या वाटा मला प्रगट कर, तू आपल्या सत्यपथाने मला ने, मला शिक्षण दे, कारण तूच माझा उद्धारक देव आहेस, मी तुझी नित्य प्रतीक्षा करीतो. स्तोत्र संहिता 25, 4 आणि 5. तर बघा, धीर धरून जर परमेश्वराची वाट पाहिली तर काय होतं की तो आपल्याला शिक्षण देखील देतो. तो म्हणतो की हे परमेश्वरा, तुझ्या वाटा मला प्रगट कर आणि तू मला शिक्षण दे. म्हणजे वाट पाहिल्याने आपण देवाकडून बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी शिकू शकतो. परंतु देव परमेश्वर त्याचं शिक्षण, त्याच्याविषयीचं शिक्षण कोणाला देतो माहिती आहे का? जे धीर धरून त्याची वाट पाहत आहेत, प्रतीक्षा करीत आहेत, फक्त त्यांना. आणि म्हणून तुम्हाला जर देवाचे मार्ग, जसं स्तोत्रकर्त्याने ही प्रार्थना केली की तुझे मार्ग मला दाखव, तुझ्या सत्यपथाने मला ने, तुझ्याविषयीचं शिक्षण दे. आपल्याला जर देवाचे मार्ग, देवाचं शिक्षण घ्यायचं असेल तर आपण वाट पाहायला, प्रतीक्षा करायला शिकलं पाहिजे. कारण देव त्यांना शिकवतो जे त्याची वाट पाहत असतात. आणि काय शिकवतो, काय शिकवावं हे देखील त्याचं क्युरिक्युलम किंवा त्याचा अभ्यासक्रम ठरलेला आहे. जसं पहिली, दुसरी, तिसरीचा अभ्यासक्रम असतो, तसं परमेश्वर आपल्याला ख्रिस्ती जीवनामध्ये त्याने अभ्यासक्रम ठरवलेला आहे आणि त्यानुसारच तो त्याच्या वचनातील गोष्टी आपल्याला प्रगट करत असतो, शिकवत असतो.
आपल्याला जर वाटलं की आपण भविष्यवाणीविषयी शिकावं, परंतु त्याच्या अभ्यासक्रमात जर आपण विश्वासू राहावं हा धडा असेल तर पहिल्याने आपल्याला तो धडा तो शिकवेल की आपण विश्वासू कसं राहावं. आणि म्हणून वाट पाहणं किंवा धीर धरून राहणं म्हणजे देव आपल्याला काय शिकवित आहे ते ऐकून घेणं, त्याच्याकडून शिकणं. आपण अभ्यासक्रम ठरवत नाही की मला काय शिकायचं की मला काय जाणून घ्यायचं आहे, तर तो काय शिकवित आहे ते आपण शिकणं. आता स्तोत्र संहिता 27:13 आणि 14मध्ये दावीद राजा काय म्हणतो बघा. ह्या जिवंतांच्या भूमीवर परमेश्वर खात्रीने माझे कल्याण करील. परमेश्वराची प्रतीक्षा कर, खंबीर हो, हिंमत धर, परमेश्वराचीच प्रतीक्षा कर. स्तोत्र संहिता 27:13 आणि 14. आता दाविदाविषयी जर बोलायचं झालं, ज्याच्याबद्दल आपण येणाऱ्या संदेशात पाहू, की आपल्याला माहीत आहे की तो धीर धरण्याचं आणखी एक उत्तम उदाहरण आहे. कारण ज्यावेळेस त्याला लहानपणी शमुएलाने अभिषेक केला राजा होण्यासाठी, त्याच्यानंतर प्रत्यक्षात गादीवर बसायला त्याला 10 वर्ष लागले. 10 वर्ष त्याने वाट पाहिली, 10 वर्ष त्याने धीर धरला. आणि ह्या 10 वर्षाच्या कालावधीत आपल्याला माहिती आहे की कशा रीतीने शाऊल राजाने त्याचा पाठलाग केला, त्याचा छळ करण्याचा प्रयत्न केला, त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्या सर्व गोष्टी दावीद टिकून राहिला, धीर धरून राहिला, वाट पाहत राहिला. हेच आपल्याला स्तोत्र 27मध्ये दाविदाकडून शिकायला मिळतं. आणि म्हणून ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की सगळं काही आपल्या विरोधात आहे, सर्व लोक आपल्या विरोधात चाललेले आहेत, आपल्या मनासारखं काही घडत नाही आहे, आपण किती प्रार्थना केली, विश्वास धरला, तरी सगळं काही जसं काही उलटं होत आहे, त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे? ज्यावेळेस कोणताही आशेचा किरण दिसत नाही त्यावेळेस आपण काय केलं पाहिजे? त्यावेळेस आपण एकच गोष्ट केली पाहिजे आणि ती म्हणजे वाट पाहणे किंवा प्रतीक्षा करणे. आणि वाट पाहणे तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात अवघड गोष्ट असते. आपल्याला जर कोणी काही करायला सांगितलं की हे करून ठेव मी येईपर्यंत, तर ते सोपं असतं ते काम करणं. परंतु इथे थांब आणि माझी वाट पाहत राहा असं जर सांगितलं तर रस्त्यावर किंवा त्या ठिकाणी नुसतं थांबून राहणं हे सगळ्यात अवघड असतं, नाही का? परंतु तेच महत्त्वाचं असतं.
जोपर्यंत आपल्या मनासारखं घडत नाही, जोपर्यंत आपल्याला समजत नाही काय चाललेलं आहे, त्यावेळेस आपण परमेश्वराची प्रतीक्षा करून धीर धरून वाट पाहिली पाहिजे. जोपर्यंत तो हस्तक्षेप करत नाही तोपर्यंत आपण देवाच्या पुढे पळण्याचा किंवा कायदा हातात घेण्याचा, मनाप्रमाणे करण्याचा प्रयत्न करू नये. आपण हे ध्यानात ठेवलं पाहिजे की परिस्थिती कशी असली आपल्या जीवनातली तरी देव सार्वभौम आहे आणि त्याचं आपल्या जीवनावर, परिस्थितीवर नियंत्रण आहे आणि योग्य वेळी तो नक्कीच कार्य करील, हस्तक्षेप करेल आणि जे काही त्याने नेमलेलं आहे, ठरवलेलं आहे ते तो घडवून आणेल. पण तोपर्यंत आपण वाट पाहणं हे आवश्यक आहे. आणि मग देवाविषयीचं आणखी एक अद्भुत वर्णन यशयाच्या 64व्या अध्यायात आपल्याला आढळतं. आयजया 64:4, यशया 64 आणि वचन 4 या ठिकाणी देवाविषयी यशया संदेष्टा काय म्हणतो बघा. हे देवा, तुझी आशा धरून राहणाऱ्यांचे इष्ट काम करणारा असा तुझ्याशिवाय दुसरा कोणी प्राचीन काळापासून ऐकण्यात आलेला नाही, त्याचे नाव आलेले नाही, कोणी तो डोळ्यांनी पाहिलेला नाही. म्हणजे तो म्हणतो की परमेश्वराशिवाय देवाच्या लोकांच्या जीवनात हस्तक्षेप करणारा, त्यांचा कल्याण करणारा दुसरं कोणीही नाही. तोच केवळ आहे की ज्याच्यावर आपण भिस्त ठेवली पाहिजे. आणि तो त्यावेळेस हस्तक्षेप करतो, कार्य करतो, ज्यावेळेस आपण प्रतीक्षा करू त्याची वाट पाहत असतो, ज्यावेळेस आपण धीर धरून असतो तेव्हा. तर आज आपण येथेच थांबू, ही सिरीज कंटिन्यू करू आणि पुढच्या भागामध्ये आपण पाहू की देवाचं धीर, की देव देखील कसं धीर धरून राहतो, कशासाठी धीर धरून राहतो, हे आपण पुढच्या आपल्या स्टडीमध्ये पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.